गावठी मशरूम बनवणार आहोत आपण. यालाच अळंबी, आलिम असंही म्हणतात. तर ही फक्त पावसाळ्यातच मिळते भाजी. आपल्याला खायची असेल तर पूर्ण वर्षभर वाट पाहावी लागते. ह्या पावसाळ्यात खाल्ली तर पुढच्या पावसाळ्यातच तुम्हाला ही मिळणार आहे. साधे मशरूम आपल्याला 12ही महिने उपलब्ध असतात मार्केटमध्ये. तर आपण हे व्यवस्थित कापून घेऊया. थोडेसे मोठेच ठेवलेले आहेत, तुम्हाला आवडतील त्या आकाराचे तुम्ही कापा. हे सगळे कापून एका साईडला आपण सगळं फोडणीचं साहित्यही तयार करून ठेवलेलं आहे. तेल गरम करून घेऊया. तेलात नेहमीप्रमाणे राई आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. राई जिरं तडतडलं की कांदा टाकूया. कांदा ह्याच्यात आपल्याला जरा जास्तच, नेहमीच्या भाजीपेक्षा जास्तच वापरायचा आहे, कारण ह्याच्यात आपण खोबरं किंवा शेंगदाण्याचं वगैरे वाटण नाही टाकणार आहेत. तर कांदा परतला की कढीपत्ता, मिरची, आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला किसलेला टॅमॅटो टाकायचा आहे. मोठे 2 टॅमॅटो किसून घेतलेले मी, तेही परतून घेतले. आता तेल सुटायला लागलंय. तेल सुटलं की मसाला, काश्मीरी लाल तिखट आणि हळद तेही या मिश्रणात एकजीव करूया. एकजीव केलं की आपले कापून ठेवलेले मशरूम आपण फोडणीला टाकायचे आहेत आणि गॅस छोटाच ठेवायचा आहे. ह्याला जास्त हाय फ्लेमची गरज नाही लागत, कारण का ह्या मशरूममध्ये स्वतःचं पाणी असतं ऑलरेडी. ते आपण थोडंसं 2-3 मिनटं वाफवल्याच्या नंतर पाणी सुटतं. ते आता बघणारच आहोत पुढे आपण. हे मिश्रण एकजीव केल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावर 3 ते 4 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून पाणीही खूप नाही ठेवायचं आहे वरती ताटात, आपल्याला थोडंच ठेवायचं आहे. हे थोडंसं पाणी आणि 3 मिनटानंतर काढल्याच्या नंतर हे बघा मशरूमचं स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे, दिसतं आपल्याला उकळ येतोय. आणि वरती ताटात ठेवलेलं पाणी थोडंसंच टाकायचं आहे, खूप नाही टाकायचं आहे, कारण का रस्सा नाही ठेवायचा आपल्याला, थोडंसं ग्रेव्ही टाईपच करायचं आहे. तर चवीनुसार मीठ, गरम मसाला आणि कोथिंबीर हेही टाकून मिक्स करूया आणि 5 मिनटं परत झाकण ठेवून वाफवून घेऊया. कशी छान आपली